नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं oj bro या चॅनलवर. तर तुम्ही अगर चॅनलवर नवीन असता तर चॅनलला सर्व सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, त्यानंतर व्हिडिओला आपण स्टार्टिंग करूया, ठीक आहे. तर आज सीन आहे, तुम्ही तर बघतच आहात की आपण दोन दिवस चालू गुलाबजामुन चिवडा ते बनवत आहोत आणि आपल्या चॅनलवर टाकत आहोत व्लॉगमध्ये की दिवाळीचं कसं काय काय चालू आहे म्हणून. आज पण आपण आज काय बनवणार माहिती आहे? करंजी आणि काय बनवणार आहे,
चकली.
करंजी आणि चकली दोन आयटम बनवणार आहोत आपण एकच नंबर पद्धतीमध्ये. आता असं पण दुपारचा टायमिंग झालेला आहे, ठीक आहे, म्हणून सध्या माझा चेहरा ते तुम्ही इग्नोर करा, ठीक आहे, कारण काम करू आम्हाला खूप दिवाळीचे खूप काम धंदे चालू असल्यामुळे ना तर तेच तर अशी माणसाची हालत होते काय ना, म्हणून तर सीन काय माहिती का, तर दाखवतो मी तुम्हाला काय चालू आहे किचन मध्ये, काय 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 चालू आहे.
ड्रायफ्रूट करंजीत भरायचं सारण तयार चालू आहे.
हा
सगळं भाजून मग वाटून घ्यायचं.
हा बघा ते
ते अक्रोड आहे, ते बदाम आहेत, हे काजू आहेत, इथं हे खोबऱ्याचा खिस आहे.
हा हा वा वा वा
कारण आपण फक्त एवढंच घालतो.
हा अच्छा, म्हणजे तुम्ही तयारी करायला या सगळ्या गोष्टी.
हा, तयारी करायला.
आणि असंच आज संध्याकाळी आपल्याला काय म्हणतात चकली आणि करंजीचं हे करायचं
हा, चकली करंजी करायची. हे साखरेचे पीठ वाटून ठेवलेलं आहे करंजीत भरण्यासाठी.
हो ते ते साखरेचं पीठ, वा ठीक आहे.
हा, पिठी साखर.
संध्याकाळी आपल्याला स्टार्ट करायचं ना, आता फक्त वाटून आणि ते करायला आपण.
हा, संध्याकाळी. हा, आता ते लाईट वगैरे गेली तर म्हणून वाटून ठेवायचं.
हा बराबर आहे, सही आहे, सही करा मग करा, आणि तुम्ही व्हिडिओ बघत राहा, ठीक आहे, बघत राहा.
हो हो, ठीक.
तर मित्रांनो काय सीन चालू आहे माहिती का, आता आता जर तुम्हाला मग तुम्ही आत्ताची क्लिप बघितलं बघितलीच असेल, ते मी दुपारी शूट केलो होतो आणि आता झालेले संध्याकाळ, म्हणजे संध्याकाळचे साडेसात आठ वाजलेले इथं. आणि मी तुम्हाला म्हणलो होतो की आपल्याला काय म्हणतात आज बनवायचं होतं आपल्याला, काय काय बनवायचं होतं आज, चक चकल्या आणि करंच्या, चकल्या आणि करंजा बनवायचं होतं.
चकले आणि करंजा.
पण मधातच आज आपल्याकडे सुटलं होतं पाणी, पाणी सुटल्यामध्ये मुळे आता थोड्या वेळा पहिलं पाणी भरण्याचं आता थोडंसं आम्ही त्याच्यामध्ये कौ काय म्हणतात त्याला कौटाळून काय म्हणतात कवटळून करून पुरून म्हणजे त्याच्यामध्ये कवटाळून गेलो होतो आम्ही, काय कट काय कोटमळून गेलो होतो त्या त्याच्यामध्ये पाण्याच्या ह्याच्यामध्ये, कारण पाणी खूप महत्वाचं आहे ना भरण्यासाठी, त्याच्यामुळे.
गोट गोटमळून गेलो, गोटमळून गोटमळून. आठ दहा दिवसाला येते.
हा आणि तर आता आम्ही बनवायलो करंजाचं सगळं आणि चकल्याचं, काय चकल्याच बनवायचं होतं ना, करंजा आणि चकल्या, हा तेच तेच.
नाही नाही, हा करंज्या करायला चकल्या कॅन्सल.
आता आता आम्ही करतोय करंजा आणि चकल्याचं बघू झाले तर टाइम उरला तर चकल्या आज नाही तर त्याला बघू केव्हा मुहूर्त लागतंय, ठीक आहे, त्या हिशोबानं करू. तर आता इथं करंजाची तयारी चालू आहे, तर मी तुम्हाला दाखवतो, तर चला.
काय काय आहे इथं? अच्छा दाखवा काय काय मग तुम्ही काय काय लागणार आहे.
काय बाकूर ब- सारंग भरण्याचं हे पीठ मळलंय, हे लाट्या करायच्या.
हा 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 किशाचं पीठ राहते ते
ते रवा आणि मैदा दोन्ही मिक्स करून मळायचं असते.
हा तर असं असं बसलो ना लाईट सही आहे. चला करा करा, आपण लाईटीचं मॅनेजमेंट करू. समजून घ्या तुम्ही लाईटीचं सीन काय. तर काय त्याला असं लाटायचं.
हा, लाटून ते साच्यात घालायचं आणि भरून टाकायचं.
हा हा
हम्म
मोमो टाईपमध्ये.
हम्म
परत ते करंचे आहेत, त्याला असं लाटायचं आणि भरायचं असं मस्त पद्धतीनं.
हम्म.
आमची मातोश्री करायचाच आर्टवर्क करंच्याचा. त्याच्यात काय काय टाकलं तुम्ही, काय काय मिक्स केलं त्याच्यात?
त्याच्यात ड्रायफ्रूट आहेत, खोबरं आणि ख पिठी साखर नाही
हम्म हम्म पिठी साखर ते आपण व्हिडिओमध्ये वाटून घेतलेलं ना.
इलायची. हा,
हम्म तर आता कसं कसं लाटायचं कसं आणि करायचं कसं?
अशी मोठी लाटी करायची त्या साच्यात बसून एवढी.
हम्म ते तुमचं भांड लय पोळ पाट लय मोठं आहे तुमचं.
अरे पोळपाट गेले तिकडं पाण्यामध्ये, हे झालं आता तिकडं आड ह्याच्यात आहे ते आता, म्हणून हे.
हा हा हम्म बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे,
आणि ओट्यावर उभारून मग एवढं करायचं म्हणलं की पाय दुखतात ना.
बरोबर आहे, बरोबर आहे. असं लाटायचं. वा वा, एकदम मॅप म्हणजे एकदम असं युकांडाचा नाहीतर कोल्हापूरचा मॅप तर बनवायचाच आहे असं आपल्याला पद्धतशीरपणे करी
कोल्हापुरी मग हा, कसं तरी बनवायचं, तर आपल्याला घरीच खायचंय.
घरी बनवायचं थोडंसं आपल्याला विकायचंय म्हणून मग म्हणून म्हणून आपल्याला सगळे युकांडाचे कोल्हापूरचे असे नकाशे काढायचे आपल्याला.
नाही त्यात बसतंय का बघू आता,
बसायला का ते काजूक थोडंसं लाटावं लागेल त्याला. काय म्हणता तुम्ही? हम्म बसतंय का बघा.
बघू बसतंय का.
बसला बसलं.
हा, बसतं बसलं.
आता त्याच्यात काय
हे सारंग भरून घ्यायचं.
सारंग तुझा कसा वेगळा, असा सारंग घ्यायचो बरं का, असं घ्यायचो, असं टाकायचो, असं घ्यायचं, पुन्हा असं टाकायचं, पुन्हा असं चमचा टाकायचा आणि पुन्हा काय करायचं?
हम्म. पुन्हा ते लावायचं, थोडंसं तेल लावायचं, चिटकत नाही म्हणून साईडनं.
हा हा
पाणी तेल काय पण लावू शकतात.
हा पाणी तेल काय पण लावू शकता.
हम्म. आणि असं दाबून घ्यायचं,
दाबून घ्यायचं,
साईडचं आल्याला पीठ काढून घ्यायचं.
काढून घ्यायचं, बराबर.
आता लाटी छोटी असल्यामुळं काय देऊ लागतं बघू.
चांगलंच लावणार आपण दिवे. विषय हार्ड आहे आपला. नाद करतो काय, करंजी बनवायला येवच लागतंय.
नाही तर करंजी खायला यावंच लागतंय. आता बघूया ते कसं निघतंय त्याचा. दिसला का बाई दिसला करंजी मला बघून हसला, असं काम दिसतोय मला त्याचं. असं ओपन करायचं, कसं आहे निघाला का नाही नकाशा, का उन्नीस वीसचा मामला आहे. हो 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 बाई बाई बाई, अगं बाई काय झालं ते,
अरे दम ना बाबा,
ऍक्सिडेंट झाला त्याचा.
नाही झाला ते साईडचं आहे.
हा थोडं तर होतंय म्हणा. काय झालं त्याला, असं ठेवायचं.
हम्म
थांबा, असंच मित्रांनो समोरून अँगल घेऊ आपण, असं एकदम जवळ. तर असं बनलं थोडंसं उचला त्याला. साईड कोणताचा ना असं, हा म्हणलं डिझाईन, ते आमची डिझाईन आहे.
डिझाईन असते.
ठीक आहे, या डिझाईनचा तुम्ही नाद करू नका. तुम्ही म्हणताल प्रॉपर नाही ते नाही, ते आमची डिझाईन आहे. ठीक आहे, डिझाईनचा नाद नाही करायचा. त्या डिझाईनचा पॅटर्न आमच्यापाशी आहे, म्हणून ते पॅटर्न तुम्ही बनवायला ट्राय करू नका. हा बरोबर ना, हा म्हणून ते पॅटर्नचा फक्त आम्ही बनवणार, म्हणून हसण्याची गोष्ट नाही आहे ते. म्हणून असं बनवायचे करंजी. कसं आहे? ए ए ए ए असं मस्त पैकी त्याला सगळे आऊ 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 असे त्याच्या मधात काढून असे मापही करून घ्यायचे. त्याला तेल आणि ऑइल लावलेलं आहे. असे सगळे हे करून काढून असं पूर्ण भरायचे. ठीक आहे, त्याच्यानंतर त्याला चांगलं तळून घ्यायचं तेलामध्ये. ठीक आहे, तोपर्यंत आम्ही करू ते, तुम्हाला ते तळल्यानंतर दाखवतो मी. ठीक आहे ना.
हम्म ठीक आहे, आता बनवाय वेळ लागतोय.
हा हा बनवायला तर वेळ लागतो, म्हणून आपला व्हिडिओ खूप मोठा होईल ते तर मी तुम्हाला सगळेच दाखवायला लागल्यावर ते मापातून काढताना. ठीक आहे, तर तर चला सीता ते बनल्यानंतर बघा, व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो इथं तुम्हाला तर माहितच आहे आम्ही बनवायला करंच्या, आणि ते पण सांगितलं की कसं आम्ही करंच्या बनवत होतो. आणि कलाकार मी आहे बरं ते, म्हणजे कलाकारी मी केलेली आहे करंच्यावर, काय करंच्या मी बनवलोय स्वतः. ठीक आहे, तसा पूर्ण एकदम एकच नंबर पद्धतीने आता दाखवतो तुम्हाला कसं माहिती आहे का बघा बाय, कसे कसे करंजी आहे का ते तुम्हाला वासरू वाटत असेल पण ती करंजी आहे. ते पण ते बघा युनिक आहे का. हा त्याचा पॅटर्न फक्त माझ्यापाशी अशा करंच्या बनवायचा. ठीक आहे, तेव्हा ते वासरू झोपलंय. ठीक आहे, कसे आहेत कसे डिझाईन किझाईन. इथं आमची मातोश्री लाटून देऊ लागले आणि कलाकार <laughs> मी आव. ठीक आहे, कसं असत बघा, कलाकार मी आहे ते बनवायला ना एकच नंबर. आणि आपल्याला दिसण्याहून नाही, टेस्ट महत्वाची आहे, म्हणून कलाकारीवर जाऊ नका. ही आपला आजपासून म्हणजे त्या करंजीचा पॅटर्न आहे आपल्या नावावर, की असं युनिक काय म्हणतात डिझाईन मध्ये आपण ते बनवलो. ठीक आहे, एकच नंबर पद्धतीमध्ये असं बनवलंय. तळल्यानंतर तर काय लागेल हो. आता युगांडा आफ्रिकाचे मॅप दिसायले तुम्हाला, म्हैस त्याच्यात खूप प्राणी दिसायले, परत चव एक नंबर आहे. म्हणून बनवून तळल्यानंतर दाखवतो मी तुम्हाला. ठीक आहे, तर मित्रांनो, असं आपण सगळ्या करंज्या असं तयार करून घेतल्या तळण्यासाठी, ठीक आहे. त्याच्यात मस्त त्याच्यात भरून ते असं करंज्या मस्तपैकी तयार करून घेतले. तर त्याला आपल्या चांगलं तेलामध्ये ब्राय काय म्हणतात फ्राय करून घ्यायचे, म्हणजे तळून घ्यायचे, प्रॉपर करंच्याला तळून घ्यायचे, ठीक आहे. तर चला तर मित्रांनो, आपण एक नंबर पद्धतीमध्ये करंजा प्रॉपर तळलेले आहेत, क्वालिटी क्वालिटी दिसायला एकच नंबर पद्धतीमध्ये. तर चला मग तुम्हाला बघायचं तर चला तर मग दाखवतो कसे बनले, ठीक आहे. तर बघा कसे बनले, आता ते गरम आहे, ठीक आहे. प्रॉपर असं तसा कलाकार मी आहे, म्हणजे तसं तसा सेप आहे ना मी दिलाय, म्हणून सेपवर जाऊ नका कलाकार, ठीक आहे. चांगलं मस्तपैकी करंजा अशा तळल्या आहेत, ठीक आहे. तुम्ही प-, तुम्ही पण लवकर करून बघा करंजा कशा बनतात. आणि आकार ना सगळेच जण असं सेम आकाराचे बनवल्यानंतर काय राहणार नाही ना, म्हणून आपण थोडंसं त्याच्यामध्ये युनिक टच दिलाय मी त्या करंजाच्या आकारमध्ये, ठीक आहे. म्हणून थोडंसं मॅप बिप तुम्हाला दिसत असतील अलग अलग देशाचं, ठीक आहे. म्हणून ते आपण आपल्या पॅटर्ननुसार बनवलेलं आहे सेप त्याचा मॅप, ठीक आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा, आणि आजचा म्हणजे खरं म्हणलं तर आजचा व्लॉग व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. आणि तर आपण हा आणि हा व्हिडिओ तर तुम्ही बघितला असेल पूर्ण, इथपर्यंत बघितला म्हणजे पूर्णच बघितला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकचं बटन दाबा खालचं. आणि तर तोपर्यंत बाय, एन्जॉय करा आणि हॅपी दिवाळी सगळ्यांना माझ्यातर्फे. सर्व किती पण जण बघतायत ना त्यांना हॅपी दिवाळी. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.